नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील स्थानिक नैसर्गिक आपत्तीपोटी पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी जवळपास अडीचशे कोटी रूप पीक विमा भरपाई पुढील आठवड्यात शेतकऱ्यांना मिळणे अपेक्षित असून राज्य शासनाचा व शासना शेतकऱ्यांचा हिस्सा विमा कंपन्यांस उपलब्ध करून देण्याबाबतचा शासन निर्णय सत्तावीस मार्च रोजी निमित्त करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पैक पिकांच्या नुकसानीपोटी अडीचशे कोटीपेक्षा जास्तीची रक्कम आठवड्याभरात पाच लाखाहूनही अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती आमदार राणाजी सिंह पाटील यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये जिल्ह्यातील सात लाख एकोणावीस हजार तेराशे सोळा शेतकऱ्यांनी पाच हजार पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार आठशे तेरा हेक्टरी क्षेत्रासाठी विमा संरक्षित केला होता. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत पाच लाख चारशे नऊ हजार कोटी रुपयां शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यापैकी पाच लाख बत्तीस हजार आठशे सव्वीस पूर्वसूचना पात्र झालेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पाच लाख बत्तीस हजार आठशे सव्वीस पात्र पूर्वसूचितपैकी चार लाख सत्तर हजार दोन पूर्वसूचना या सोयाबीन पिकाच्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अंदाजित सहा ते साडेसहा हजार रुपये विमा भरपाई मिळणे अपेक्षित आहे. अडाणी पश्चात झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने मात्र आठ हजार सातशे अठ्ठावीस तक्रारीनुसार शेतकऱ्यांना सात हजार ते अकरा हजार रुपयांपर्यंत नुकसान भरपाई मिळणे अभिप्रेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महिना अखेरपर्यंत ही रक्कम विमा कंपन्यांकडे उपलब्ध होऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होऊ व्हावी यासाठी सा सातत्याने पाठपुरावा सुरू होता. आता सरकारकडून राज्य शासनाचा व शेतकऱ्यांचा हिस्सा विमा कंपन्यांनी उपलब्ध करून देण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही रक्कम विमा कंपन्यांस प्राप्त होईल व विमा कंपन्यांच्या माध्यमातून पुढील आठवड्यात प्रत्यक्षात प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, दिशाभूल करण्याचा केविलवाणा प्रयत्न. खरीप हंगाम दोन हजार चोवीस पीक विम्यापोटी विमा कंपन्यांकडे पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचा विमा हप्ता भरला व त्याबाबत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवळ दोनशे पन्नास कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात येत असून उर्वरित तीनशे शेहेचाळीस कोटी रुपये विमा कंपन्यांचा फायदा झाल्याचा कांगवा विरोधकांकडून केला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, मात्र यात त्यांची चूक नसून त्यांचे अज्ञान आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील दोन वर्षांपासून राज्यात शंभर ऐंशी एकशे दहा हे सूत्र वापरले जात असून कोणत्याही विमा कंपन्यांना फायद्याची रक्कम पूर्ण हप्त्याची वीस टक्क्यांपेक्षा अधिक दिली जात नाही. विरोधकांनी केवळ ठाकरे सरकारच्या काळात शेतकऱ्यांना का विमा मिळाला नाही याचा शोध घ्यावा, अशी टीकाही आमदार पाटील यांनी केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.